वादळ उभे करणारे जनतेला बलिदानाची प्रेरणा देऊन बहुजनांचे स्वराज्य उभे करणारे महान रचनात्मक प्रतिभेचा रणपुरुष समर्पणशीलतेचे प्रत्येक प्रत्येक मातृभूमीचे असे उपासक सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्रिक रणशील तेजे मानदंड स्वराज्याचे संस्थापक शक युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ विचारपीठ प्रेरणापीठ म्हणजे महासाहेब जिजाऊ स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले बुद्धिमान पराक्रमी अभ्यासो जिज्ञासो चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे शिक्षणाचे ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारी आमचे महात्मा ज्योतिराव फुले क्रांती ज्योती सावित्री शिका कमवाने शिका महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर देव कासेचे लंगोटी नाकाळाचे माते हानुकाठी आक्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद गुरु संत तुपाराया हातामध्ये झाडू घेऊन हतामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत अंत

शिवरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चला आजच्या या व्याख्यानाची सुरुवात अतिशय सुंदर झाली बरोबर लागल्या हलव